ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पिंपळाचा वाडा खंडाळा येथे एक ऐतिहासिक आणि आध्यात्मिक सोहळा पार पडला. श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या अधिपत्याखाली असलेल्या 400 वर्ष जुना बालभैरव देवस्थानाची आज विधिवत प्राणप्रतिष्ठा मोठ्या भक्तिभावात पार पडली. पिंपळाच्या झाडाखाली वसलेले हे देवस्थान गावासाठी श्रद्धास्थान असून अनेक वर्षापासून भाविक येथे दर्शनासाठी येत असतात. या दिवशी बाबा शास्त्री खंडाळकर यांच्या दर्शनाखाली सुरू असलेल्या 5 दिवसीय संगीतमय दिव्य नवनाथ कथेला आज समारोपाचा दिवस होता. यज्ञिकी विभागाचे बालकृष्ण पांगरकर शास्त्री यांच्या पावन हस्ते बालभैरव महाराजांची प्राणप्रतिष्ठा संपन्न झाली. यावेळी भक्तगण, ग्रामस्थ आणि वारकरी मोठ्या संख्येने या सोहळ्यास उपस्थित होते.
श्री स्वामी समर्थ. पिंपळाचवाडा खंडाळा येथे पुरातन काळापासून बटुक भैरव या मूर्तीची मूर्ती आहे. तर त्याचबरोबर या ठिकाणी श्री स्वामी समर्थ महाराजांचं अधिष्ठान निर्माण झालं. त्यानंतर आईसाहेब पार्वती माता यांचं पण मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली. त्यानंतर देवादिदेव भगवान शिवशंकर यांचं भव्य लिंग स्वरूपात या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा झाली. त्यानंतर या खंडाळा गावामध्ये नवनाथ कथासार पारायण चालू असताना पाचव्या दिवशी या भव्य दिव्य मूर्तीचं वेदशास्त्र संपन्न जवळ मुंबईच्या सेवेकऱ्यांनी त्यांच्या हातून प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. गावकऱ्यांच्या असंख्य प्रतिसाद या कथेला व प्राणप्रतिष्ठेला मिळाला आहे. असंख्य संख्येने उपस्थित राहून गावकऱ्यांनी सेवा रुजू केलेली आहे. श्री स्वामी समर्थ.
PJ Marathi news चॅनलसाठी कॅमेरामन ऋषिकेश भालेरावसह रिपोर्टर गौरव डेंगळे, श्रीरामपूर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.